आणि माझं भाषणाला उभं राहायचं ठिकाण पण तेच आहे. आणि काही लोकांवर जबाबदारी टाकली होती की लक्ष द्या, जिथं जिथं मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी जिथं जिथं अडचण येते तिथं आपण उभं राहू. परंतु तेवढ्या प्रमाणात मुस्लिम समाजातील युवा पुढारी काय सक्रिय राहिले नाही. ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते कुणी दिलं नाही. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांवर नाराज आहे. परंतु एक चांगली गोष्ट आहे, आता आपण आमच्या सगळ्यांचे सत्कार केले, त्यात दोघींचे सत्कार केले, दोघीही इंजिनियर झाल्या. एक पाटबंधारे खात्यात लागली आणि एक एम एस सी बी डिपार्टमेंटमध्ये लागली. आता तुम्हाला इथून पुढं काही सांगतच नाही, तुम्ही आयुष्यभर केळी विकत बसा, फळं विकत बसा सगळी. आता तिकडं सांगतो सगळ्या महिलांना, जास्तीत जास्त महिलांनी मुलींना शिकवावं. जिथं जिथं अडचण येते तिथं आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागं राहू, मोहिते पाटील कुटुंब मागं राहू. कारण का ह्यांना सांगून सुद्धा समजत नाही.